नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजार भाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला 2722 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 4000, सर्वसाधारण 4990 तर कमाल 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती 4485 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5000, सर्वसाधारण 5100 तर कमाल 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम बाजार समिती 600 क्विंटलची आवक प्रत चाफा, किमान दर 4950, सर्वसाधारण 5200 तर कमाल 5430 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती 2970 क्विंटलची आवक प्रत चाफा, किमान दर 4930, सर्वसाधारण 5100 तर कमाल 5165 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती 669 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5050, सर्वसाधारण 5150 तर कमाल 5215 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती 1576 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 5000, सर्वसाधारण 5137 तर कमाल 5275. आर्वी बाजार समिती 700 क्विंटलची आवक प्रत लोकल, किमान दर 4500, सर्वसाधारण 4950 तर कमाल 5140. त्यानंतर पुणे बाजार समिती 42 क्विंटलची आवक, किमान दर 7500, सर्वसाधारण 7900 तर कमाल 8300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती चोपडा प्रत जम्बू 1000 क्विंटलची आवक, किमान दर 8800, सर्वसाधारण 9000 तर कमाल 9401 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे हरभरा बाजार भाव व असा ह्या आजचा व्हिडिओ. रोजचे शेतमाल बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.